Dhananjay Munde सह्याद्री अतिथीगृहावर आता दाखल झालेत. देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्यासाठी Dhananjay Munde सह्याद्रीवर दाखल झालेत. Dhananjay Munde सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झालेत. भेटीचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. खरं तर सुरेश धस Dhananjay Munde यांच्या बाबतीत आता सुप्रीम कोर्टात आव्हान देणार अशी माहिती मिळते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर Dhananjay Munde आता सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झालेत. devendra fadnavis यांची भेट घेण्यासाठी मुंडे आता सह्याद्रीवर गेल्याची माहिती आहे. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, Dhananjay Munde आता फडणवीसांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झालेत. त्यांची भेट झाली का? कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होईल?
खरं तर Dhananjay Munde हे काही मिनिटांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. विचारणा केली असता अद्याप तरी कुठलंही स्पष्टपणे कारण समोर आलेलं नाहीये, परंतु खऱ्या अर्थानं काही दिवसांपूर्वी Dhananjay मुंडेंना हायकोर्टाकडनं कृषी साहित्य खरेदी घोटाळा प्रकरणात क्लीन चिट देण्यात आली होती. यावर सुद्धा सुरेश धस यांनी पुन्हा एकदा आपण सुप्रीम कोर्टात जाऊन यावर दाद मागणार असल्याचं म्हटलं होतं, परंतु या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती Dhananjay मुंडेंच्या मंत्रिपदाचा सुद्धा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा चर्चेत आला होता. अजित पवारांकडून या संदर्भात संकेत सुद्धा देण्यात आले होते. त्यामुळे Dhananjay Munde नेमके कुठल्या विषयाच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना भेटतायत आणि ज्या पद्धतीच्या चर्चा Dhananjay मुंडेंच्या मंत्रिपदाच्या संदर्भात पुन्हा एकदा रंगू लागल्यात त्यामध्ये नेमकी काही अपडेट घडते का हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Dhananjay Munde मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेणार आहे. त्या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. Dhananjay Munde सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झाल्याची माहिती आहे. कृषी साहित्य खरेदी घोटाळा प्रकरणात त्यांना काहीसा दिलासा मिळाला होता, मात्र भाजपचे आमदार सुरेश धस या सगळ्या प्रकरणात आता पुन्हा एकदा आव्हान देणार आणि त्या पार्श्वभूमीवर Dhananjay Munde फडणवीसांची भेट घेत आहेत का हे पाहणं आता महत्त्वाचं आहे.